अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री swami samrth. तुम्हा सर्वांना श्री swami samrth. बघा, आपली गुरुपौर्णिमा सगळ्यांची खूप आनंदाची आणि खूप भरभराटीची साजरी झालेली आहे. तर आता चातुर्मास चालू आहे हे सगळ्यांना माहिती आहे. तर आपल्या सेवा कुठं खंड न पडू नये सेवेत, आणि सेवेत वाढ कशी व्हावी, ह्या सेवा आणखी वाढतील कशा आणि कशा स्वरूपात हिची आपल्याला फलश्रुती मिळते आणि सेवा नेमकी कोणती करावी की त्याने आपले प्रश्न सुटले जातात. बघा, यासाठी तुम्हाला व्हिडिओ संपूर्ण पाहावा लागेल, मध्ये आधे कुठे थांबू नका, संपूर्ण व्हिडिओ पहा. खूप महत्त्वाचा आणि अत्यंत लाभदायक देणारी माहिती आहे ही सेवेची आहे. dindori सेवा मार्गातील तोडगे असतात किंवा सेवा असतात. तर हॅलो नमस्कार, मी पूनम चव्हाण, Swamichifamily with Poonamlifestyle तुम्हा सर्वांचे स्वामीमय स्वागत करत आहे. बघा, तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा, तुमच्या काही स्वामी सेवेबाबतीत प्रश्न असेल तेही मांडा आणि शेअर करायला विसरू नका, जेणेकरून नवीन येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वप्रथम तुम्हाला मिळून जाईल. बघा, सेवाचं सांगितलं, चातुर्मास चालू आहे. भगवान विष्णू देवता आपल्या निद्रा अवस्थेत असतात. ह्या निद्रा अवस्थेत जर आपण त्यांचे नामस्मरण सातत्यानं ज्या ज्या सेवा करतो त्या लक्ष्मींना खूप आवडतात. मग लक्ष्मी मातेला जिथं प्रसन्न केली जातं तिथं आपल्या घरात कशाची कमतरता भासत नाही. वादविवाद, द्वेष, कलह बरेच प्रसंग असतात. बघा, मुलांचे आर्थिक प्राप्ती, डोक्यावर कर्ज, करणी बाधा, वाईट नैराश्याकडे जाणे, दारूचं व्यसन घरात असणे, त्यामुळे घरात पंचपक्वान असले तरी ते कडूच लागते. मग कुठेही आपल्याला कुठलाही माणूस कुठल्याही कार्यात सहभागी करून घेत नाही किंवा आपण जात नाही आहे, ह्या गोष्टीने आपण खचलेलो असतो. बरेचसेच प्रश्न असतात. तर यातून समजून जावा मेन मुद्दा काय सेवेचा, आणि यातून बाहेर कसे पडणार, फलश्रुती कशी मिळून जाणार आहे. तर बघा, सगळ्यात महत्त्वाचं सांगते की आपल्याला चातुर्मासात 4 महिने सेवा करायची आहे व्यंकटेश स्तोत्राची. प्रचंड गुण देणारी प्रचंड सिद्धमय तोडगा आणि सेवा, काही म्हणा तुम्ही, उपाय तोडगा सेवा काही म्हणा, पण प्रचंड गुण देणारी, प्रचंड रिझल्ट देणारी, फलश्रुती देणारी, आपले संपूर्ण प्रश्न सोडवणारी सेवा आहे. आणि भले तो आपण कधीही करू शकतोय, पण चातुर्मासात डबल दुपटीने फलश्रुती मिळते. लक्षात ठेवा, चातुर्मासात भगवान विष्णू देवतांची सेवा अनेक रूपात केली जाते, तिथे आपल्याला फलश्रुतीही मिळते. तर आता या सेवेला कधी चालू करायचं, कोणत्या वेळेला करायचं आणि कशा स्वरूपात करायचं याचं माहिती जाणून घ्या. ह्यासाठी मी स्टार्टला पण सांगितले, व्हिडिओ कुठेही थांबवू नका, खूप महत्त्वाची माहिती आहे आणि खूप लाभ देणारे आहे. तर बघा, ह्या सेवेला आपण कधी चालू करायचं, गुरुवारी चालू करायचं, गुरुवारी 12 रात्रीच्या 12 वाजता. ही सेवा फक्त रात्रीच्या 12ला चालू करायची आहे. तर त्याच्या आधी आपण आंघोळ करायची, वस्त्र दुसरं घालायचं, काळं वस्त्र सोडून तुम्ही कुठलंही वस्त्र घालू शकताय. बसायला आसन ह्या कलरचा आहे ना, हा निळा कलर, ह्या कलरचं बसायला आसन घ्यायचं आणि हे संपूर्ण अध्याय पठण करायचं. केंद्रामध्ये हे पुस्तक 20 रुपयाला व्यंकटेश स्तोत्राचं मिळून जातं, घाबरू नका, कुठेही मिळत नाही असं नाही आहे, सगळीकडे मिळतं, भंडारमध्ये सुद्धा मिळून जातं. हे आणा, 20 रुपये फार नाहीत, 20 रुपये म्हणजे तुमच्या 20 लाखाचं काम करणारी गोष्ट आहे. तर पहा, हे आपण 12 वाजता का करायचं? तर निद्रा अवस्थेत भगवान विष्णू देवता आहेत. 12ला लक्ष्मी माता प्रज्वलित असते, जागृत असते आणि तेव्हा जर आपण नामस्मरण दोघांचे जिथे विष्णूंचे केले जाते तिथे अर्थात लक्ष्मीचेही होतेच होते. तर मग माता आपल्यावर प्रसन्न होते, म्हणजे तिच्या मनातून एक शब्द बाहेर पडतात मुखातून, तथास्तु. तेव्हा आपल्याला ती तथास्तु काय करून जातं, तर हे यातलं सगळी महती असते ना, ही सगळी आपल्याला मिळते. मग मी म्हटलं ना किती प्रश्न असतात, काय प्रॉब्लेम असते, ह्याच्यावर सगळं सॉल्व म्हणजे हा उपाय आहे. तर हा उपाय आपण रात्रीच्या 11:30ला आंघोळ करायचे आणि 12ला वाचायला बसायचं. तर हे फक्त बघा, ज्याला फास्ट वाचन येतं, ह्याच्यासारखं वाचन येतं त्यांना 20 मिनिटं लागतात. नवीन असाल फार फार तर 35 मिनिटं लागतील, 35 ते 40 मिनिटाचा कालावधी लागेल. आपण अडकलोय ह्यातून बाहेर पडण्यासाठी हा तर तुम्ही देऊ शकताय ना. आणि सेवा करताना मन चलबिचल करून देऊ नका, त्यासाठी पहिल्या सेवेला संकल्प करा. आता तुम्हाला संकल्प माहीत आहे, तरी पण नवीन व्हिडिओ आहात ज्यांना संकल्प माहीत नाही त्यांना अजून एकदा सांगते. उजव्या हातात चमचावर पाणी घ्यायचं, खाली तामण घ्यायचं, त्यात अक्षदा फूल खडी साकार व्हायची. swami samrth महाराजांना असं विनंती करायची की मी हे 21 दिवसाचं व्यंकटेश स्तोत्राचं पारायण करणार आहे, हे निर्विघ्नपणे पूर्ण करून घ्या. आणि तुम्ही काही मागत असाल ती इच्छा सांगा आणि ते पाणी तामणात सोडा. ते पाणी फक्त झाडांना घालायचं, तुळशीला घालायचं नाही, पायाला नाही. 1-2 थेंब का असेना पण ते झाडालाच घालायचं. कळायला आता तुम्हाला संकल्पाचं महत्त्व? अंगावर काळं वस्त्र घालायचं नाही, हे पक्क नियमावली लक्षात ठेवायची. बाकीच्या गोष्टी बघा, 21 दिवस सलग वाचायचं. त्यासाठी तुम्हाला मासिक धर्म झाल्यानंतर सुरुवात करायची. मासिक धर्म तुमचा 15 दिवस झाल्यानंतर तुम्ही आत्तापासून करताय असं करू नका. मासिक धर्म येस्तोवर थांबा, अजून चातुर्मास व्हायला बरेच कालावधी आहेत, त्यामुळे तुम्हाला 21 दिवसाचं हे व्रत करायचं आहे. तर तुमचा विठ्ठा मासिक धर्म झाल्यानंतर तुम्ही पाचव्या दिवशी करायला लागा. माझ्या बंधूंना, सेवेकरी बंधूंना तुम्ही कधीही करू शकता, तुम्हाला काही हा प्रॉब्लेम नाही कुठल्या गोष्टीचा. त्यामुळे तुम्ही येणाऱ्या गुरुवारपासून ही सेवा चालू करू शकता. फक्त तुमच्या अंगात पॅन्ट काळ्या कलरची नसावी एवढंच करा, शर्ट पण काळ्या कलरचा घालू नका. ह्या सेवेला ते दोन गोष्टी वर्ज्य असतात, सेवा आपली सगळी पाण्यात जाते. त्याच्यानंतर सकाळी सकाळी आपण आंघोळ करणार आहोत. आंघोळ केल्यानंतर देवपूजा ही झाली की लवकर उठा, 21 दिवसाच तर आहे आणि हे तुम्हाला सकाळी वाचावंच लागणार आहे. जसे की गुरुचरित्र वाचल्यानंतर संध्याकाळी आपण विष्णू सहस्त्रनाम वाचतो, तसं व्यंकटेश स्तोत्राचं पारायण करताना फक्त संध्याकाळी नाही तर विष्णू सहस्त्रनाम सकाळी वाचायचं आहे आणि व्यंकटेश स्तोत्र संध्याकाळी वाचायचं आहे. हे आपले पारायण आहे. ह्या दोन गोष्टी तुम्हाला केंद्रातून 20 आणि 20 40 रुपयाला मिळून जातील. तर आपल्या केंद्रातून ह्या दोन गोष्टी आणा आणि चातुर्मासमध्ये 21 दिवसाचं पारायण करा. तुम्ही पारायणानंतर तुमचे प्रश्न कसे सुटले जातात ते पहा, कारण माता लक्ष्मी देवी तुम्हाला आशीर्वाद त्या जागेवरच मिळालेला असतो. त्याच्यानंतर भगवान विष्णू देवतांनी जरी निद्रा अवस्थेचं रूप धारण केलं तरी भगवान विष्णू देवतांना आपल्या सेवेकऱ्यांची सेवा पोचलेली असते. त्यामुळे तुमच्या घरातील वातावरण त्या दिवसापासूनच बदललं. जसं तुम्ही ज्या दिवशी पारायला बसणार आहे त्या दिवशी बारानंतर म्हणजे तोच दिवस त्या दिवसापासून मी तुम्हाला 2 दिवसासुद्धा सांगत नाही, त्या दिवसापासून तुम्हाला बदल दिसायला लागेल. जसं की कर्कशा बंद होईल, पैशाची चिडचिड असेल ती बंद होते, माणसात फरक होतो, निगेटिव्हिटीने भरलेला माणूस पॉझिटिव्ह बोलायला लागतो. पुन्हा नवरा बायकोंचं सगळ्या गोष्टी काय असेल तेही बंद होतं, डोक्यावरल्या कर्जाचं मार्ग यायला चालू होतात, इन्कम यायला चालू होतो. शेतकरी असाल शेतातून तुम्हाला बघा काय होतंय, सर्व्हिस असाल, बिझनेस असाल, बिझनेसमधला प्रॉफिट बघा खूप लाभ येतो. अनुभव घेतलेला आहे, सेवेचा अनुभव घेऊनच सांगते. तर तुम्ही ह्या सेवा कधी करायच्या, कशा करायच्या हेही तुम्हाला सांगितलं, कशा पद्धतीनं करायच्या सांगितलं, नियमावली सांगितली, का करायचे हेही सांगितलं. तर अर्थातच तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल, तुम्ही सेवा करून अनुभव घेऊन बघाल हेही आशा बाळगते आणि सांगितलेली सेवा आपल्या swami samrth महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि आजचा आपला व्हिडिओ इथंच थांबवते. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री swami samrth. तुम्हा सर्वांचा दिवस आनंदाचा, भरभराटीचा आणि हा चातुर्मास खूप सेवेचा जावो.